रक्षाबंधन हा धागा नाही, तो नात्याचा एक मजबूत दोरा आहे. आमदार डॉक्टर परिणय फुके. भाजप महिला आघाडीचा रक्षाबंधन कार्यक्रम, शेकडो लाडक्या बहिणींनी बांधल्या प्रेमाचा बंधन. रक्षाबंधनाच्या निमित्ताने भाजप महिला मोर्चा आघाडी गोंदियाच्या वतीने दिनांक 11 ऑगस्ट रोजी गोंदिया शहरातील पवार सांस्कृतिक समाज भवनात आयोजित केलेल्या लाडकी भैया परिणय फुके या कार्यक्रमाला शेकडो लाडकी बहिणींनी उपस्थिती लावली आणि भाऊ परिणय फुके यांच्या हातावर नात्याचा मजबूत धागा बांधून त्यांचे प्रेम आणि विश्वास दाखवला. पवार सांस्कृतिक समाज भवनाचा विशाल हॉल, कक्ष आणि अंगणात फक्त महिलाच होत्या. आपल्या लाडक्या बहिणींचे हे प्रेम पाहून डॉक्टर परिणय फुके यांनी भावाचे कर्तव्य बजावत बहिणींना भेटवस्तू देऊन प्रत्येक पावलावर त्यांच्यासोबत उभे राहण्याचा विश्वास व्यक्त केला. रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्तावर माजी मंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर परिणय फुके म्हणाले की, गोंदियातील बहिणींचे अतूट प्रेम मला कधीही दूर जाऊ देत नाही. मी माझे भाग्य आहे. रक्षाबंधन हा धागा नसून नात्याचा एक मजबूत दोरा आहे, जो मला खिचतो. बहिणीची राजकीय, सामाजिक आणि आर्थिक प्रगती व्हावी यासाठी मी नेहमीच प्रयत्न केले आहे. बहिणींचा आर्थिक प्रगतीसाठी लाडके मुख्यमंत्री देवभाऊंनी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि त्यांचा सन्मान केला. आज राज्यातील सुमारे 2.5 कोटी बहिणींना हा सन्मान मिळून एक पूर्ण वर्ष झाले आहे आणि शुभेच्छा म्हणून 13व्या हप्ता देखील जारी करण्यात आला आहे. भविष्यात सरकार बहिणींचे जीवन अधिक चांगले करण्यासाठी अनेक योजना राबवून त्यांचा सन्मान करण्याचे काम करत आहेत. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा यशस्वी कार्यकाळात देशाचा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या महिला आहेत. रेखा गुप्ता दिल्लीचा मुख्यमंत्री आहेत. आज महिलांना सन्मानाने सन्मान दर्जा दिला जात आहे. त्यांना 50% राजकीय आरक्षण मिळत आहे. महिलांसाठी अनेक योजना राबवण्यात आल्या आहेत, ज्यामुळे त्या मजबूत, समृद्ध आणि स्वावलंबी होत आहेत. रक्षाबंधन कार्यक्रमादरम्यान बहिणी सकाळपासूनच रांगेत उभ्या होत्या. डॉक्टर परिणय फुके यांच्यासोबत प्रेमाचे बंधन बांधण्यासाठी उत्सुक होत्या. प्रत्येक बहिणीसाठी भावाने दोनही हात पुढे करून प्रेमाचे बंधन बांधले. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात भाजप महिला आघाडी मोर्चाचा बहिणी उपस्थित होत्या. डॉक्टर परिणय फुके यांनी सर्व बहिणींचे आशीर्वाद घेतले, माताचे चरण स्पर्श केले आणि लहान बहिणींवर प्रेम आणि आपुलकीचा वर्षाव केली. डॉक्टर परिणय फुके यांच्यासोबत प्रेमाचे बंधन बांधण्यासाठी वामा महिला संघटनेसह अनेक सामाजिक संघटनाचा बहिणी उपस्थित होत्या. प्रत्येक सामाजिक वर्गातील महिला प्रेमाचे बंधन बांधताना दिसल्या. बहिणींनी केक कापला, त्याला हार घातला, तसेच रांगोळी काढली आणि त्यांचे अभिनंदन केले आणि त्यांचा प्रिय भावाची आरती करून त्यांची पूजा केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भाजप जिल्हाध्यक्ष सीता रहांगडाले, सविता पुराम, रचना गहाणे, रजनी कुंभरे, पौर्णिमा ढेंगे, स्नेहा मानकर, श्रद्धा अग्रवाल, माधुरी रहांगडाले, दीपमाला बिसेन, रितू मंडल, पद्मा उईके, स्वाती चौधरी, रुपेश्वरी राणे यांच्यासह सर्व तहसीलमधील महिला मोर्चाचा अधिकारी व कार्यकर्ते शेकडोंच्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे संचालन शोभा भारद्वाज यांनी केले.